सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराज म्हणत असतो की या आहेत नित्या अधिकारी मॅडम, अधिकारी इंडस्ट्रीजच्या मालकीनबाई. पण तुम्हाला माहिती नाही आहे आज मी कोणाला भेटून आलोय ते. आम्ही तुमच्या पण मालकीनबाईंना भेटून आलेलो आहे. तेव्हा मग आता नित्या म्हणते की तू कोणाबद्दल बोलतोयस नेमकं? तेव्हा अधिराज म्हणतो की मी तुमचे सगळे जे काही हिशोब आहेत ना ते चुकते करून आलो आहे आणि तुमची सगळी जी पापं आहेत त्यांना सगळं सांगून आलो की तुम्ही या गावावर कशी वेळ आणली आहे ते आणि तुम्ही कशा वागला आहात ते आमच्याबरोबर. तेव्हा मग ती म्हणते की कोणाबद्दल बोलतोयस तू? तेव्हा तो म्हणतो की झाली झाली नित्य अधिकारी, आता तुमचा गाशा गुंडाळायची वेळ झाली, कारण मी शालिनी शिर्के पाटील हिला भेटून आलेलो आहे. हे ऐकल्यानंतर नित्या ही त्याच्याकडे बघतच राहते. त्यानंतर अधिराज म्हणतो की बघा, झाली ना तुमची बोलती बंद. तुम्हाला सांगितलं होतं ना मी की तुमची बोलती बंद करण्यासाठी एक गोष्ट आणली आहे. आता लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्हाला हा गाशा गुंडाळावाच लागणार आणि तुम्ही जे काय फसवले ना आमच्या गाववाल्यांना त्यांना मी आता सगळं परत करून देणार. तेव्हा आता नित्याला वाईट वाटतं. ती म्हणते की हे काय बोलतोयस काय तू, आणि तू शालिनी शिर्के पाटीलला कधी भेटलास आणि ती इथे आली आहे. तेव्हा मग आता तो म्हणतो की हो, मी सगळं तिथून हिशोब चुकते करून आलेलो आहे. त्यानंतर आता अधिराजने शालिनीला सांगितलेलं असतं की मॅडम, तुमच्यामध्ये आणि तुमच्या त्या नित्या अधिकारी मॅडममध्ये किती फरक आहे. त्यांनी गाववाल्यांना गावकऱ्यांना फसवून जमिनी लाटल्या आणि काम चालू केलं, पण तुम्ही तर किती सगळ्यांना मदत करत असता. त्याच वेळेला आता सोमनाथ म्हणतो की हो, मग मॅडम म्हणजे त्यागाच्या मूर्तीच आहेत, त्या सगळ्यांना खूप माणुसकीच्या नात्याने मदत करत असतात. त्याच वेळेला अधिराज म्हणतो की हो, खरंच तुमच्या दोघींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. तुमच्यामध्ये मी बघितलंय ना तुम्ही कशा आहात आणि त्या कशा आहेत ते. खरंच तुमचे खूप खूप आभार आणि उपकार, तुम्ही आम्हाला इतकी मदत केलीत ते. आणि त्यानंतर इथे आता नित्या म्हणते की नाही अधिराज, तू चुकतोयस, काहीतरी मिसिंग आहे. अरे खरंच खूप चुकतोयस तू, या सगळ्या गोष्टीमध्ये तिची मदत नको घेऊस तू. तेव्हा तो म्हणतो की तिची मदत काय, तिच्यासाठी आता मी खंबीरपणे उभा राहणार आहे, स्वतः आता पाय रोवून त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणार आहे मी. तेव्हा ती म्हणते की नाही अधिराज, तू ओळखण्यात चुकतोयस तिला, तिला मी चांगलंच ओळखून आहे. अरे पक्की बिझनेस वुमन आहे ती, ती तुला मदत ही अशीच करणार नाही माणुसकी म्हणून, नक्कीच त्याच्यामागे काहीतरी कारण असेल. मग तो म्हणतो की जे काही पण असू दे, कारण मला एवढं कळतंय की त्यांनी मला मदत केली आहे आणि तुम्ही संकटात टाकलत आणि त्या मॅडमने मला संकटातून सोडवलं आहे, म्हणूनच मी एक गोष्ट त्यांचे उपकार मानायला कधीही चुकणार नाही, असं सगळं आता इथे तो म्हणत असतो. आणि त्यानंतर मग आता नित्या म्हणते की नाही अधिराज, मला हे काहीतरी चुकीचं वाटतंय, मला कळतंय की तू काहीतरी चुकतोयस आणि पुढे काहीतरी चुकीचं होणार. तेव्हा तो म्हणतो की हे बघा, आता तुमच्या या सगळ्या नाटकांमध्ये मी फसणार नाही एवढंच नक्की आहे आणि तुम्हालाही आता मी मला फसवू देणार नाही.
तुमचं काम तुम्ही करा आणि लवकरात लवकर तुम्हाला इथून गाशा गुंडाळायला लावतो की नाही तेच बघा तुम्ही, असं म्हणून तो आता नित्या अधिकारी हाय हाय ताटं वाजवत ते दोघंही आता निघून जातात. आणि त्यानंतर नित्याला आता टेन्शन आलेलं असतं, कारण अधिराज हा शालिनीला भेटलेला असतो. शेखरदाजी माईला भेटायला येतात तेव्हा माई औषधं घेत असते. शेखरदाजी म्हणतात की ठीक आहे का लवली आता? तेव्हा लवली म्हणतो की हो, डॉक्टर तपासून गेले आहेत आणि माईंना औषधं आणि सक्तीचा आराम सांगितला आहे. तेव्हा माई म्हणते की हो, आराम कसला, तो तर करतेच की रे मी, पण गौराबाईंचं काय, त्यांनी साडी नेसली का? तेव्हा शेखरराव तिला फोटो दाखवतात आणि म्हणतात की बघा गौराबाईंचा हा साडीतला फोटो. तेव्हा मग ती म्हणते की खरंच गौराबाई किती गोड दिसायला आहेत, अगदी छान परिवानी, जशा पहिले दिसायच्या. पण मला सांगा की ही पोरगी कोण आहे जी त्यांना बिलगली? तेव्हा माईला तो सांगतो की ही राजमा आहे, अण्णा असतात ना रेस्ट हाऊसवर काम करायला, त्यांची मुलगी. ती म्हणते की आमची गौरी आम्हाला पहिले अशीच बिलगायची, आता जर मी तिच्यासमोर असते तर तशीच बिलगली असती. पण किती विचित्र आहे ना काळ, गेली 25 वर्ष लोटली पण समोर असून पण पोरांना मला भेटता येत नाही. लवली म्हणतो की माई, तुमचं आणि माझं सेम आहे, मी आई वाचून पोरका आहे आणि तुम्ही तुमच्या पोरांवाचून पोरके आहात. तेव्हा मग आता माई म्हणते की अरे पोरा, स्वतःला पोरका नको म्हणूस मी असताना. तेव्हा लवली म्हणते की होय रे, तू तर माय आहेस माझी. मग आता तो म्हणतो की गुढीपाडव्याला तुझ्याच हातून गुढी उभारणार आहे मी, चांगला पुरणपोळीचा स्वयंपाक कर. तेव्हा माई म्हणते की हो चालेल, करते मी. तेव्हा आता शेखरदाजी म्हणतात की चालेल, माईच्या हातची पुरणपोळी जे अगदी गोड होणार पाडवा तुझा. तेव्हा आता लवली म्हणतो की शेखरदाजी तुम्ही पण जेवायला यायचं आहे बरं का. तेव्हा ते म्हणतात की हो नक्कीच येईन, कारण 25 वर्षानंतरचा गुढीपाडवा आहे, सोबत होणार आहे. तेव्हा आता माई पण देवीला हात जोडते. इथे विमल अधिराजच्या डोक्याला मालिश करत असते आणि त्यानंतर तो म्हणत असतो की आयडी किती छान वाटतंय. मग विमल म्हणते की अरे त्या मॅडम कोण आहेत, त्यांना जरा भेटवशील का, शालिनी नाव आहे का त्यांचं? तेव्हा इथे पुन्हा त्याची जखम ठसठसायला लागते. तो म्हणतो की त्रास होतोय मला. ती म्हणते की अरे मॅडमला आज तू त्या भेटलास ना, त्या मॅडमला आम्हाला पण भेटू दे ना. अरे त्यांना भेटून त्यांचे उपकार मानावे लागतील, खरं तर त्यांना भेटल्यावरती चांगलंच वाटतंय. आणि हो, कोण कुठल्या त्या मॅडम, त्यांनी आपल्याला इतकी संकटात मदत केली. आणि असं सगळं ती बडबडत असताना तिथे अधिराजचं तिच्याकडे अजिबात लक्ष नसतं. तेव्हा तो म्हणतो की आयडे, या जन्मखुनेचा आणि त्याचा काही संबंध असेल का गं, कारण ही जन्मखून पुन्हा त्रास देते, जळजळते. तेव्हा ती म्हणते की असं काही नसतं रे, काहीतरी त्रास होत असेल तुला. बरं आता छान डोक्याला मालिश केलेलं आहे ना, तर मग तू आराम कर, कसला काहीही विचार करू नकोस. आता त्या मॅडमला भेटलं पाहिजे आणि त्यांचे आभार मानले पाहिजेत असं म्हणून ती आतमध्ये जाते. तर इथे अधिराजला त्रास होत असतो. नंतर शालिनी देवीसमोर बसून म्हणते की काय गं, ओळखलंस ना मला?
तुझ्यासमोर मी अख्खं शिर्के पाटील खानदान संपवलं. आता अधिराजच्या रूपात तू आणून काय सिद्ध केलंयस? जयदीप आलाय म्हणून. पण त्यालाही मी माझ्या पायाशी ठेवलं आहे, तो माझ्या कयात आहे, तो काही माझं ऐकणार. आणि नंतर तो माझ्या समोर हात जोडून असा उभा आहे, हे मला या जन्मात शक्य नव्हतं, पण या अधिराजच्या रूपाने मला ते पूर्ण करता येणार. आताही तू काही करू शकणार नाही, त्यालाही मी संपवू शकते आणि माझं नाव शालिनी आहे. त्याच वेळेला वसुंधरा म्हणते की गुढीपाडव्याची तयारी चालू झाली का? कारण जेव्हा मी अशी गुढी उभारते ना अख्ख्या गावासमोर, तेव्हा मला वाटतं की मी या गावची मालकीन आहे. तेव्हा मग आता ईशान म्हणतो की मालकीन आहे कसल्या, तुम्ही मालकीनबाई आहातच. मग त्याच वेळेला आता इथे ईशान म्हणतो आणि नंतर रावसाहेब येऊन सांगतो की पत्ता लागला त्या अधिराजची मदत कोणी केली याचा. तेव्हा मग कोणी केली काय, तुमच्या मॅडम शालिनी शिर्के पाटील यांनीच केली असं आता रावसाहेब सांगतो. तेव्हा वसुंधरा वैतागून म्हणते की लय वंगाळ काम केलं या बाईने, आमच्या गावातला जो आमचा दुश्मन त्याची मदत हिने केली म्हटल्यावर ते आमचं डोकं तर फिरणारच ना, हिची भेट घेतली पाहिजे आणि हिला समजवलं पाहिजे असं सगळं ती म्हणते. त्यानंतर नित्या ही विचार करत बसलेली असते आणि तिला आठवतं शालिनी शिर्के पाटीलने कशा प्रकारे तिच्या वाढदिवसाचा केक कट केलेला असतो आणि तिला पाहून तिला त्रास झालेला असतो. आता नित्या मनातच म्हणते की अधिराज तू खूप चुकतोयस तिची मदत घेऊन, आणि तिच्या डोळ्यामध्ये आता पाणी येत असतं. त्यानंतर आता नित्या अशी रडत असताना तिच्या डोक्यात विचार येत असतात की अधिराज आता शालिनी शिर्के पाटीलच्या नावाला जाऊन मिळालेला आहे, म्हणजे पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम होणार असं तिचं मन तिला सांगत असतं. आणि तिथून आता राजमा येत असते आणि राजमा ही नित्याला एकटीच बसलेली पाहते आणि तिच्याकडे येते आणि तिला हात लावल्यानंतर नित्या दचकते आणि म्हणते की काय झालं राजमा तू? तेव्हा ती डोळे पुसत असते. नंतर राजमा तिला विचारते की काय झाले, तू का रडत आहेस? तेव्हा नित्या जराशी दचकते आणि म्हणते की अधिराजबद्दल काळजी वाटते मला, ती शालिनी शिर्के पाटील चांगली नाही असं मला कुठेतरी माझं मन सांगतंय, त्याला मदत केली आहे तिने म्हणजे तिचा काहीतरी स्वार्थ असणार आहे. तेव्हा मग आता राजमा सगळं ऐकत असते. नित्या म्हणते की त्याला मदत केली आहे याचा पाठी तिचा स्वार्थ आहे आणि अधिराजला कळत नाही आहे. खरं तर मी अधिराजला हे बोलण्याचा काही हक्क नाही, कारण मीच त्याला फसवलेलं आहे, पण मला आता त्याला पुन्हा फसवू नाही द्यायचं आहे. तो माझ्यावर विश्वास तरी कसा ठेवणार ना, कारण मी अगोदर त्याच्या विश्वासाचा विश्वासघात केला आहे आणि जर माझा अधिराज अगोदरचा असता तर त्याने माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला असता, पण आता तो खूप बदलला आहे, बदलणारच ना तो, मी तशी वागलेच ना त्याच्याशी, माझ्या स्वतःला स्वाभिमान सिद्ध करण्यासाठी मी त्याच्याबरोबर गावासमोर अख्ख्या प्रेमाचं नाटक केलं आणि त्याच्यामुळे तो इतका त्रासात आहे आणि म्हणून त्याने माझ्याबद्दल सगळे आता गैरसमज करून घेतलेले आहेत. इतक्या टोकाला आहेत ते की तो माझा आता काहीही ऐकायला तयार होणार नाही, तो मला स्वतःची दुश्मन समजतो आणि किती काही सांगितलं तरी त्याला माझं पटणार नाही. तेव्हा मग आता ती रडत असते, ती म्हणते की मी कसं वाचवू अधिराजला या गोष्टीमधून आणि मला कळत नाही आहे मी कसं थांबवू त्याला.
त्याला मला फसू द्यायचं नाही आहे आणि माझीच चूक आहे सगळी, असं म्हणून ती जोरजोरात स्वतःला कानाखाली वाजवून घेते. राजमा तिला शांत करत म्हणते की नको, तू रडू नकोस, तू आता रडायचं नाही तर लढायचं आहे. तेव्हा ती म्हणते की हो बरोबर आहे राजमा तुझं, असं खचून चालणार नाही मला, मला काहीतरी केलंच पाहिजे. त्याच्या आणि शालिनीच्या मध्ये आता मला उभं राहावं लागेल, नाहीतर मग अधिराजचा काहीतरी पुन्हा मोठा प्रॉब्लेम होऊन बसेल. ती नक्कीच इतकी साधेपणाने मदत करणारी बाई नाही, इतकं माझं मन मला सांगत आहे, मलाच अधिराजला वाचवलं पाहिजे, असं ती म्हणते. इथे विमल आता शालिनीला भेटायला येते आणि म्हणते की मॅडम नमस्कार, खूप खूप उपकार तुमचे आणि आज खरंच खूप भाग्याचा दिवस आहे जे तुमची गाठ पडली. तेव्हा मग आता शालिनी म्हणते की अहो असं काय बोलताय तुम्ही. तेव्हा लगेच विमल म्हणते की तसं नाही, तुम्हाला याच्यासाठी भेटले मी की तुमची खूप मदत झाली. खरं तर माझ्या कातड्याचे जोडे घालून जरी घातले ना तरी तुमचे उपकार फिटायचे नाही. शालिनी म्हणते की अहो असं नाही बोलायचं तुम्ही, खरं तर तुम्ही खूप मोठं काम केलं आहे, अधिराजसारख्या मुलाला तुम्ही जन्म दिला आहात, खूप चांगला आहे तो. तेव्हा मग विमल म्हणते की नाही मॅडम, हा तुमच्या मनाचा मोठेपणा झाला आहे, खरं तर तुम्ही खूप मदत केली आम्हाला, आम्ही प्रत्येक वेळेला तुमच्यासाठी उभे आहोत, असं शालिनीला विश्वास देते. पुढच्या भागामध्ये अधिराज म्हणतो की मालकीनबाई, गुढी उभारण्याचा मान आज तुमचा आहे. आणि गुढी उभारायला शालिनी जाते तेव्हा तिच्या हातून गुढी निसटते आणि ती खाली पडते. त्याच वेळेला तिथे आता गौरी म्हणजेच नित्या येते आणि नित्या ती गौरी वाचवते. त्याच वेळेला आता इथे शालिनी मागूनच तिला पाहते आणि समोर आता नित्या आल्याबरोबर तिच्या समोर गौरी उभी राहते आणि जुन्या गौरीनेच गुढी उभारली आहे असं तिला कळतं. त्याच वेळेला आता इथे नित्या ही समोर बघत असताना मॅडमला नमस्कार म्हणते तेव्हा शालिनीची आता ततपप होते आणि ती खूपच घाबरायला लागते. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.